गडहिंग्लज तालुक्यातील मौजे गिजवणे इथल्या श्री लक्ष्मी सहकारी दूध व्यवसाय संस्थेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होतोय. याबाबत अखिल भारतीय किसान सभा आणि दूध उत्पादक संघर्ष समितीच्या वतीनं चौदा जुलैपासून गडहिंग्लजमधील प्रांत कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू आहे. आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी सहाय्यक निबंधक यांच्या उपस्थितीत Kolhapur आत बैठक झाली. त्यामध्ये कागदपत्रांची तपासणी केल्यानंतर चौकशी समिती नेमून या प्रकरणाचा तपास केला जाईल अशी ग्वाही सहाय्यक निबंधकांनी लेखी दिली आहे. अखिल भारतीय किसान सभा आणि दूध उत्पादक संघर्ष समिती यांच्या वतीनं गेले तीन दिवस प्रांत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. त्याची दखल घेत आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी अखिल भारतीय किसान सभा आणि दूध उत्पादक संघर्ष समिती संघटनेबरोबर तसंच लक्ष्मी सहकारी दूध संस्थेच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक झाली. यावेळी संस्थेत चौकशी समिती नेमून चौकशी करण्याचं लेखी पत्र संघटनेला देण्यात आलं. तसंच सभासदांना येत्या आठ दिवसात परिपूर्ण माहिती देण्याचे आदेश सहाय्यक निबंधक प्रदीप मालगावे यांनी दिले. बैठकीला संघटनेचे संग्राम सावंत, सीपीएमचे जिल्हा सचिव प्राध्यापक सुभाष जाधव, राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक आबासाहेब चौगुले, ॲडव्होकेट दशरथ दळवी, किसान सभेचे जिल्हा सेक्रेटरी ॲडव्होकेट अमोल नाईक तसंच दूध उत्पादक संघर्ष समितीचे सागर शिंदे, जनार्दन तोडकर, मानतेस बन्ने, विजय कडूकर, आप्पासाहेब कडूकर, गणेश कळेकर, नेताजी बरकाळे उपस्थित होते.